नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या खेळामध्ये आपण पेनाच्या सहाय्याने 9 चौरसांची रचना केलेली आहे. बघा, सारख्या आकाराचे 9 चौरस इथं आहेत. तर आजचा खेळ आपला असा असणार आहे की या 9 चौरसाचे आपल्याला 5 चौरस तयार करायचे आहेत. आणि या खेळाचा नियम असा असणार आहे की हे 5 चौरस तयार करताना कोणतेही 4 पेन तुम्हाला उचलायचेत आणि ते कुठेही ठेवायचे नाहीत, तुमच्या हातामध्येच ठेवायचे. तर कोणतेही 4 पेन उचलून आपल्याला 5 सारख्या आकाराचे चौरस तिथं तयार करायचे आणि एकही पेन शिल्लक राहायला नाही पाहिजे. तर अशा प्रकारचे साधे आणि सोपे नियम आजच्या या खेळाचे असणार आहेत. तर इथं हा खेळ खेळण्यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थी जमा झालेले आहेत. बघा, एक एक करून प्रत्येकजण प्रयत्न करून पाहणार आहे. तर बघू आपण कुणाला या 9 चौरसांचे 4 सारखे चौरस तयार करता येत आहेत. तर सर्वात आधी येते बघा स्वाती. तर बघू आपण स्वाती काय करते आता. स्वातीने एक पेन उचलला, दुसरा पण उचललाय, तिसरा पण उचलला आणि चौथा पण उचलला. तर किती चौरस तयार झाले स्वाती?
6,
6 चौरस झाले. आपल्याला किती करायचे तर 5 करायचे.
5,
तर काही हरकत नाही, स्वातीचा छान प्रयत्न होता. पेन जशाच तसे ठेवते पुन्हा स्वाती. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता पौर्णिमा. पौर्णिमा बघू आपण काय करते. पौर्णिमाने 2 पेन उचललेत, पौर्णिमाने तिसरा पेन पण उचलला आणि चौथा पेन पण उचलला. किती चौरस तयार झाले पौर्णिमा?
5,
5 चौरस तयार झाले. आणि बघा इकडं पुन्हा भरपूर पेन उरलेत आहे का नाही? किती उरलेत बरं पौर्णिमा पेन?
5,
5 पेन उरलेले. तर छान प्रयत्न केला पौर्णिमाने सुद्धा. पेन पहिल्यासारखे जशाच तसे ठेवून दे. तर बघा यानंतर पुढची विद्यार्थिनी आली आहे श्रुती. आता श्रुती बघू काय करते. श्रुतीने 2 पेन उचलले, तिसरा पेन पण उचललाय आणि चौथा पेन पण उचललाय. किती चौरस राहिले श्रुती शिल्लक?
7,
7 चौरस शिल्लक राहिले. आपल्याला किती बनवायचे?
5,
5च बनवायचे. तर ठीक आहे, काही हरकत नाही. श्रुतीने सुद्धा छान प्रयत्न केला. अजून भरपूर विद्यार्थी मागे, तर बघू आपण कुणाला जमतंय हा खेळ. पुढची विद्यार्थिनी आहे बघा सलोनी. आता सलोनी काय करते बघू आपण. सलोनीने एक पेन उचलला, 2 उचलले, 3 उचलले आणि 4 उचलले. तर किती चौरस शिल्लक राहिले सलोनी?
6,
6 राहिले. आपल्याला 5 चौरस शिल्लक ठेवायचे. तर काही हरकत नाही, सलोनीचा छान प्रयत्न होता. आता गीता आली, बघू आपण गीता काय करते. हां गीता, गीताने एक पेन उचलला आहे, गीताने 2 पेन उचलले, 3 पेन उचलले गीताने. किती चौरस शिल्लक राहिले?
7,
7 राहिले. आपल्याला किती ठेवायचे?
5,
5. काही हरकत नाही, छान प्रयत्न केला गीताने पण. तर आता यापुढची विद्यार्थिनी बघा पल्लवी. आता पल्लवी बघू आपण काय करतीये. पल्लवीने एक पेन उचलला, 2 उचलले, 3 उचलले आणि 4 पेन उचलले. पल्लवी किती राहिले बरं चौरस शिल्लक?
7,
7 राहिले. आपल्याला किती ठेवायचे आहेत?
4,
किती? 5 ठेवायचे आहेत.
5, 5,
किती? 5. तर छान प्रयत्न केला पल्लवीने सुद्धा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे वैष्णवी. आता वैष्णवी बघू आपण हे कोड सोडते का कसे. 2 पेन उचलले वैष्णवीने, 3 उचलले आणि चौथा पेन पण उचलला. किती चौरस राहिले रे शिल्लक वैष्णवी?
5, 5,
किती? 5 राहिले. आणि पेन किती उचलले तू?
4,
4. म्हणजे वैष्णवीने हे कोड बरोबर सोडलेले बघा. तर वैष्णवीसाठी टाळ्या वाजवा एकदा. तर वैष्णवी पुन्हा एकदा दाखव बरं कोड सोडून कसं सोडलंय तू. कोणते कोणते पेन उचलले एकदा दाखवायचे. हा बघा, एक पेन उचलला, दुसरा, तिसरा आणि चौथा. आणि कोणते कोणते चौरस राहिले ते एकदा दाखव.
1, 2, 3, 4, 5.
शाब्बास. बघा वैष्णवीने हे कोड अगदी अचूक सोडलेलं आहे, त्याबद्दल वैष्णवीसाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन खेळ पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.